महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. आता संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष ते 23 तारखेला निवडणूक निकालाकडे लागले. अशातच महाराष्ट्रात गाजलेल्या बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघापैकी आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती काय आहे, या विधानसभा मतदारसंघात प्रस्थापितांना धक्का देऊन एखादा नवीन चेहरा आमदार होईल का, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय nileshbade YouTube channel. Ashti Patoda Shirur विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार होते. पण या विधानसभा मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत पाहायला भेटली. इथं भाजपकडून सुरेश धस तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून बाळासाहेब आजबे हे दोन महायुतीतीलच उमेदवार रिंगणात होते. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून महाराष्ट्रात युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्ष असणारे महबूब शेख तर भाजपचे नेते असणारे माजी आमदार भीमराव धोंडे या विधानसभा मतदारसंघात बंडखोरी करत अपक्ष रिंगणात उतरले होते. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळाली. या आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराच्या सुरुवातीला सुरेश धस, बाळासाहेब आजबे आणि भीमराव धोंडे यांच्यात खरी लढत होईल असं बोललं जात होतं. तर तुतारीकडून लढणारे महबूब शेख हे चौथ्या क्रमांकावरती राहतील अशा चर्चा या मतदारसंघात होत्या. पण जसं जसं प्रचाराचा धुराळा उडत गेला तसं तसं महबूब शेख यांनी या मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली व तीही या विधानसभा मतदारसंघात आमदारकीच्या रेसमध्ये आली. तर दुसरीकडे भाजपचे उमेदवार असणारे सुरेश धस यांनाही या विधानसभा मतदारसंघात मानणारा मोठा वर्ग आहे. पण लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा झालेला पराभव या विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या ओबीसी समाज व प्रामुख्याने वंजारी समाज यांच्या चांगला जिव्हारी लागला असल्याचं या मतदारसंघात प्रचारादरम्यान दिसून आलं. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून ओबीसी फॅक्टर हा धोंडे यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात गेलेला दिसून येतोय. अपक्ष उमेदवार असणारे भीमराव धोंडे या विधानसभा मतदारसंघातून ओबीसीचं किती मताधिक्य घेतात यावरून या विधानसभा मतदारसंघात आमदाराचं भवितव्य ठरेल. कारण या विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असणारा मराठा समाज प्रामुख्याने 3 भागामध्ये विभागला गेला. मराठा समाजाचं काही मतदान हे सुरेश धस यांच्या पाठीमागे तर काही मतदान हे राष्ट्रवादीचे उमेदवार बाळाकाका आजबे यांच्या पाठीमागे गेलं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार असणारे महबूब शेख यांनाही मराठा समाजाचं मतदान होईल असं चित्र या मतदारसंघात आहे. त्यामुळे आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत या मतदारसंघातून कोण आमदार होईल हे सांगणं कठीण आहे. या मतदारसंघातून चारही नेत्यांनी आपली संपूर्ण ताकद प्रचारादरम्यान व या निवडणुकीत लावली. त्यामुळे आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय चुरशीची झाली. त्यामुळे येत्या 23 तारखेला या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत कोण बाजी मारणार व कोणता नेता या विधानसभा मतदारसंघातून गुलाल उधळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल? मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबरच आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.